हॅलो,
हॅलो.
कुठे आहे र?
अरे इकडं बाहेर आलो जरा. अरे
अरे ते इंटरव्ह्यूचा रिझल्ट कधी येणार आहे?
अरे हा हा इंटरव्ह्यूचं ना. अरे तुझं नाव शॉर्ट लिस्टला लावलंय त्यांनी बरं का. मला सांगत होतं कोणतरी तिथलं.
हां हां,
पण एक रिझल्टला पुढच्या आठवड्यात सांगतील फायनल ते.
बर बर.
नाही नाही, तू तू होतोय रे सिलेक्ट. तुझा चांगला इंटरव्ह्यू झालाय, म्हणजे मार्क वगैरे चांगले आहेत तुला, तर तुझा काय प्रॉब्लेम नाही, होशील तू.
ऋषी,
हा पण तुला फोन करतो परत.
काय करतो रे तू इकडे?
हा हा.
काय करतो इथं
अ, काय फोनवर बोलत होतो?
एकटाच?
हा ते फोन केलता मित्राला.
आणि असं काय करतो तू?
काय केलं?
काय केलं म्हणजे? मी तुमच्या घरी आली की तू असं बाहेर निघून येतो.
नाही काम होतं म्हणून आलतो, तसं नाही काय.
हम्म, माहिती आहे की मला किती काम करत होता. फोनवरच बोलत होता ना?
हा पण ही काम पण चालू होतं मग आलतो.
हो माहिती आहे, जाऊ दे. आणि मी काय सारखी सारखी येते का घरी तुमच्या? हम्म?
नाही येत की, पण काय झालं एवढं?
मग तू असं का करतो? मी घरी आली की तू इकडे अं, रानात येतो, इग्नोर करतोय ना?
अरे नाही तसं नाही काही, आता काम होतं म्हणूनच आलतो ना, असं थोडीच तर.
माहिती आहे, खोटं नको बोलू.
नाही नाही तसं नाही काही.
मला कळतंय बरं का. आणि बघ ऋषी, तुला जर पटत नसेल तर तसं सांग की.
अरे तसं बनलं का मी तुला पण?
हा मग मी थांबू नाही ना उगाच. आणि तुझं मला काही कळतच नाहीये. तू असं सारखं टाळाटाळ करतो. जे असेल ते सांग की.
अरे तसं नाही, मग आता जॉबला लागल्याशिवाय तरी कसं नाही का?
मग जॉब लागेल तेव्हा लागेल की. मग हे एवढं शेत आहे ते कुणाच आहे? आपलंच आहे की.
अरे पण मग तुझ्या घरचे पण म्हणले पाहिजे ना काहीतरी. मग
त्यांची काही हे नाही आहे, तूच दूर दूर जातोय. काय झालं खरं खरं सांग, दुसरं काही नाही ना?
अरे खरंच नाही तसं काही, पण आता काहीतरी बघावं लागेल मला पण माझं. असं थोडीच उठलं की तुझ्याभर लग्न करून जमणार आहे.
मला नाही खरं वाटत. तू आता फोनवर कोणाशी बोलत होता रे?
मित्राबरोबर बोलत होतो, बघायची का तुला?
हम्म,
नाही दाखवू का?
राहू दे, पण असं नको ना करू.
अरे मग तेच सांगतोय मी तुला, थोडा टाइम जाऊ दे अजून थोडा टाइम, अजून एक दोन वर्ष.
किती थोडा टाइम? एक दोन वर्ष?
हा मग आता जॉब तर लागूच तवर, आताच इंटरव्ह्यू दिलाय.
अरे त्या एक दोन वर्षात माझ्या घरचे लग्न लावून देतील दुसऱ्याशी.
अरे असं कसं लावून देणार आहे तर काय आहे का नाही माझ्या पण हातात?
हा तुझ्या हातात. तुझं तुझी वाट बघता बघता माझं होईल दुसरीकडे. मग व्हायचं असं, माझा जीव तुझ्यात आणि तुझा जीव दुसऱ्यात.
नाही तसं नाही काय.
हम्म, माहिती आहे तुला तसंच करायचंय म्हणून तू टाळटाळ करतोय.
अरे तसं नाही काही.
नको खोटं बोलू, राहू दे.
तो इकडे बघ, अरे खरंच नाही तसं काही.
तसंच आहे तू, मी बघते ना तुला.
बघ तसं असतं तर मग आता बोललो असतो तुझ्या बरं, आता पण नसतो निघून गेलो.
हा पण म्हणूनच तू एक दोन वर्ष वेळ मागतोय ना अजून.
अरे मग माझ्या हातात अजून काहीच नाहीये, मग आता तुला असंच ठेवणार आहे का?
तुला माहित आहे की घरचे थांबणार नाही म्हणून.
थांबत्यात मी सांगतो.
आताच गोष्टी सुरू झाल्यात आणि हे बघ असं करू नको यार.
तर तसं नाही, पण आता तू पण समजून घे ना थोडं. आता काय आहे?
तुला नाही ना ऐकायचं, तुला वेळच पाहिजे एक दोन वर्ष अजून. जा मग.
बरं मी थांब तो ऐक की, अरे ऐक की तो, अय तो ऐक बरं, मी काय म्हणतो एकदा शेवटचं ऐक.
नाही बोलायचं मला.
मग जा बाबा, मग अजून दोन तीन वर्ष.
अरे बोल, सांगतो मी नानांना बोलायला, मग घेऊ उरकून. हम्म.
पक्क का?
हा.
बघा, तू दरवेळेस असंच बोलतो बरं का.
हा, आता म्हणलोय ना, हा. चल चल घरी.
जायचं.
हा चल.
हं, चल.